हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज ब्लॉग करण्याचं कारण असं आहे की राणा उद्या 2 वर्षाचा होईल. गेल्या वर्षी राणाचा पहिला बर्थडे झालता, तर पहिला असल्यामुळे छान मोठा बऱ्यापैकी केला होता आणि त्याच दिवशी त्याचं नाव देखील ठेवलेलं, म्हणजे बारसं केलं होतं अर्थातच. तर त्याच्यामुळे छान मोठं सेलिब्रेशन होतं. यावेळेस मात्र तसं काहीच नसणार आहे, पण बर्थडे छोटं मोठं सेलिब्रेशन हे आपण करतच असतो. तर त्याच्यासाठी आत्ता आज चाललेलो आहोत राणाला कपडे आणायला. म्हणजे उद्या 24 तारीख आहे आणि आज आहे 23 तारीख. तर त्या 23 तारखेला म्हटलं आज त्याचे कपडे घेऊन यावेत आणि मग उद्या इतर पण आपल्याला सगळी कामं राहणार आहेत, तर त्याच्यामुळे उद्या काही व्हायचं नाही.
24 हा. लानू तिकडे बघ. हाय म्हण.
आणि आत्ता सईचा क्लास आहे, सई क्लासला जाणार आहे.
हाय.
मग ती जोपर्यंत क्लासमध्ये तोपर्यंत आमचे कपडे खरेदी करून होईल. आणि इथं बघा रंगपंचमीची तयारी.
फक्त मम्मा मला बोलून दे. फक्त लहान मी त्याला जशीच पिचकारी दाखवली तशीच ते मागायला.
गेल्या वर्षी राणा 1 वर्षाचा होता, शांत होता, सगळं ऐकत होता आणि गुणी लेकरू होतं.
रंगपंचमी दिवशी
आणि राणा आता इतका कडकडा आणि इतका आगाव झालेला आहे. राणाची तब्येत कशी छान गुटगुटीत होती आणि आता बघा कसा वाळा बोंबील झालेला आहे. आणि त्याचं कारण म्हणजे तो खूप कडकड आहे, हो की नाही सय्या? सई खूप छान अशी शांत होती लहानपणी आणि राणा खूप आगाव झालाय. <laughs> राणूला काय म्हणायचं? राणा तुला काय म्हणायचं? दादा कोण आहे? दादा? हा, आता तो त्याच्याच नादात आहे, त्याला पिचकारीचा नाद लागलेला आहे. चला
लानू लानू त्यांना सांग की बाबा कसे करतो.
हा असा करतो भूती बाबा. चला आता सईला क्लास आहे, उशीर होईल, आता निघतो.
आता वा कसं करतो.
आणि टोप्या बिप्या घातलेल्या आहेत कारण की टू व्हीलरवरती चाललेलो आहेत, कारण की मग मार्केटमध्ये फिरायला सोपं पडतं. फोर व्हीलर नेली की कुठेतरी लांब पार्क करावी लागते आणि मग ही लेकरं घेऊन चालत जावं लागतं. त्याच्यापेक्षा आपलं सईला सोडायचं क्लासमध्ये आणि आम्ही जातो फिरतो मस्तपैकी टू व्हीलरवरती. चलो. राणाचे कपडे सिलेक्ट करण्यासाठी खूप जास्त वेळ गेला नाही. एकाच दुकानात गेलो आणि लगेच तिथं कपडे आवडले तर तिथंच घेतले, कारण की मग कसं होतं, 10 ठिकाणी फिरत बसलं की मग आपल्याला कशाचाच मेळ लागत नाही. आणि इथं बघा हा राणा, हा जो स्टॅच्यू आहे त्याला बघत बसलेला आणि त्याला मामा, काका, दादा सगळी नावं देऊन झालेली होती. ह्यांनी राणाला विचारलं की तुला कुठली पॅन्ट घ्यायची, तर तिथं जी आर्मीची पॅन्ट होती त्याला माहिती आहे, ह्याला तो झेंडा झेंडा करत होता आणि त्याला ती इतकी पॅन्ट आवडली की त्यानं शेवटपर्यंत म्हणत होता तीच पॅन्ट घ्यायची, झेंड्याचीच पॅन्ट घ्यायची. अक्षरशः काय झालं, अशाच पद्धतीची सेम एक पॅन्ट घरी आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं डबल डबल रिपीट नको, थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय करूयात. एक 3-4 ड्रेस त्याला घातले आणि त्याच्यातून मग सिलेक्ट केला ड्रेस. ह्यांनी दाखवली होती अशा पद्धतीची व्हाईट पॅन्ट. म्हटलं नको, राणा लहान आहे आणि तो व्यवस्थित राहत नाही, कपडे खूप घाण करतो, त्यामुळे म्हटलं व्हाईट कलर वगैरे नको, मळखपाव अशा पद्धतीचे त्याला कपडे घ्यायचे होते. आणि दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी पॅन्ट घेणार आहोत त्याला भरपूर सगळे खिशे पाहिजेत, कारण की राणाची घरीसुद्धा तीच डिमांड असते जर तो संध्याकाळी झोपताना म्हटलं तरीसुद्धा एखादी साधी पॅन्ट घालून त्याला चालत नाही, त्याला खिशाचीच पॅन्ट लागते. आणि हे बघा, शेवटपर्यंत आम्ही ती झेंड्याची पॅन्ट सोबतच ठेवून होतो, कारण की त्याला तसंच कसं तरी नाडीगुडी लावलं. इथे दुकानात यायच्या अगोदर पप्पांकडे गेलतो, तर त्याच्यामुळे पप्पांनी राणाच्या बड्डेसाठी पैसे दिले होते त्याला कपडे घेण्यासाठी. तर पप्पांचा एक ड्रेस घेतला आणि आमच्या नावचा एक ड्रेस, म्हणजे असे 2 ड्रेस घेतले आणि एक उन्हाळा स्पेशल छान सैलसर अशा पद्धतीचा घेतला आणि हा दुसरा घेतला बर्थडे स्पेशल ड्रेस. तर तुम्हाला हा कसा वाटला किंवा या ड्रेसमध्ये राणा कसा दिसतोय हे कमेंट करून नक्की सांगा. चला, कपड्याची तर खरेदी झाली आणि हीच मेन महत्त्वाची खरेदी आहे आमच्यासाठी, कारण की केक तर काय आम्ही घरीच तयार करणार आहोत, तर त्याच्यामुळे केकचं टेन्शन नाही. कपडे झाले, राणाच्या बड्डेची थोडीफार जी काही तयारी आहे ती झालेली आहे आणि केकशी रिलेटेड जे काही मटेरियल आहे ते आता जाता जाता घेतो.
अरे बापरे, मी मला छोटं चॉकलेट घेत आहे. <laughs> Thank you म्हटलं का तू? Thank you म्हणताना सांगा. बस जाऊ दे, घ्या त्याच्याकडनं ते काय. <laughs> मग तुला नाही गेलं ट्युशन मध्ये.
ट्युशनमध्ये ना मी ना टीचरच्या व्हाईट बोर्डवर लिहिले प्लचे वर्ड.
प्र प्र
प्ल प्ल हा चे वर्ड्स लिहिले.
हाय, तर परत एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आत्ताच्या आजच्या दिवसामध्ये. आज आहे राणाचा बर्थडे. काल आपण बऱ्यापैकी थोडीफार काहीतरी तयारी केलेली होती आणि आज सकाळपासून खरं तर आत्ता दुपारचे जवळजवळ 1 ते 2 वाजलेले आहेत आणि चक्क राणा उठून खाऊन पिऊन खेळून कीर्तनाला जाऊन झोपीसुद्धा गेलेला आहे. आणि मग नंतर मी तुमच्याशी बोलतीये. इथं बघा ही सई, सई आई राणा हे सगळेजण गेलते कीर्तनाला आणि सकाळपासून तुमच्याशी बोलणं झालं नाही, कारण की आज खूप सगळी कामं होती, खूप सगळी तयारी करायची होती. राणासाठी आम्ही 2 केक केले, त्यातला एक केक राणा कट करणार आहे, नाही आत्ताच नाही सई, आणि दुसरा केक सई केक कट करणार आहे.
इकडे या मग मी दाखवते.
आणि सईचा जो केक आहे ना तो सरप्राईज केक असा थोडासा वेगळ्या पद्धतीचा फायर केक, जो आता काही नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे ना, तर तो कॉन्सेप्ट सईसाठी, म्हणजे म्हटलं आता 2-2 केक राणा कट करणार, मग सईला वाईट वाटणार, तर म्हटलं चला बर्थडे जरी राणाचा असला तरी एक केक सईला कट करायला लावूयात आणि दुसरा राणा कट करेल.
इकडे या, मी दाखवते. मम्मा मम्मा
आणि राणासाठी स्पेशल असा केलेला केक म्हणजे गाडीचा केक, कार केक आम्ही केलेला आहे.
तुम्हाला बघायचं आहे की
आणि हे दोन्ही केक तुम्हाला संध्याकाळीच पाहायला मिळतील.
चल मम्मा दाखवूया. मम्मा आता इकडे.
आता होळी आमच्या इथे संध्याकाळी करतात, काही काही ठिकाणी दुपारची होळी असते, तर आमच्या इथे संध्याकाळची असते 5-6च्या दरम्यान. आणि मग आता पूर्णाच्या स्वयंपाकाला लागलेलो आहोत आणि तुम्हाला बऱ्यापैकी भांड्यांचा खडखड खडखड आवाज येतोय, <laughs> घरात सगळी गडबड गोंधळ चाललेला आहे. तर चला मग आता हा व्लॉग अशाच पद्धतीने आपण पुढे कंटिन्यू करूया.
काय बाई, नुसते इथं तर फुगेच फोडायला लागले.
मी घरात एका दुसऱ्या कामाच्या नादी लागलेले, तर तोपर्यंत इथं बाहेर सगळ्यांनी होळीची पूजा केली. मी नंतर येऊन फक्त पाया पडले. आता होळी तर झाली, दिवसभराचा सगळा स्वयंपाक वगैरे ते सगळी कामं झाली. आता मेन महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे राणाचा बर्थडे आणि त्याची जी काही थोडीफार तयारी राहिलेली आहे ती, तर ती आता इथनं पुढं करतो, कारण की एकदा दिवस मावळायला लागला की पटकन अंधार पडतो.
माधू भाऊजी 5 तर फेरे झाले का?
आता दिसते की नाही एकदम ॲक्युरेट गाडी. काय झालं माहिती का, आमच्या गाडीचा रंग ह्याला द्यायचा होता पण नाही दिला, सईचा फेवरेट कलर केला. राणाचा स्पेशल असा हा गाडीचा केक तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवर्जून सगळीकडनं तुम्हाला दाखवतीये. खरं तर आहे ना, मी शूट करणार होते ज्यावेळेस केक करत होते ना, त्यावेळेस म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावी याची रेसिपी किंवा प्रोसेस जी काय आहे कसं करायचं ते. पण कालपासनं इतकं सगळं घाई गडबडीत दिवस गेला आणि त्याच्यामुळे शूट करायचं राहिलं. मग काल रात्री केक करणार होते तर करणं शक्य झालं नाही, त्याच्यामुळे आज सकाळ सकाळ स्वयंपाक वगैरे सगळं बाजूला ठेवलं आणि 9 वाजेपर्यंत केकच करत बसलो.
खाली माग सर, माग सर.
अगं टोपी मागं घे त्याची. इकडून लाईट. त्या कॅन्डल नंतरच खूप होतो.
कोणीतरी कुणाच्या तरी बर्थडेला ना.
प्लेट आणते.
त्याचं घेऊ नको आणू.
कुणाला मला होय.
ए,
कटाळा आला बस.
ह्याचे काय, ह्याचे.
ते थांब, ते थांब.
ए रानू इकडे बघ.
असू दे, थांब की बघाय भेटन ना.
हा.
कोणी पापड लावला.
तांदळाच्या पापड्या ठेवल्यात वाटाय त्याच्यावरती आहे की नाही होत?
रानू पण म्हणतोय पापी हॅपी म्हणतोय.
हॅपी मन हॅपी.
हा ए चला रे म्हणा रे happy birthday. Happy birthday to you, happy birthday dear Yadnesh, happy birthday to you.
तर हा घ्या fire cake. Fire cake म्हणजे काय, तर हा अशा पद्धतीचं शीट मिळतं आणि ते जळलं जातं. म्हणजेच त्याला थोडासा आपण जर कशाने मेणबत्तीनं वगैरे लावलं तर अशा पद्धतीनं तो कागद हळूहळू जळत जातो. त्याच्याखाली एखादं छान असं काहीतरी सरप्राईज आपल्याला ठेवावं लागतं किंवा हॅपी बर्थडे वगैरे असं विश केलं तरीही चालतं. एखादी छान अशी डिझाईन काढायची आणि अशा पद्धतीचा हा केक आहे, अशा पद्धतीचा हा कॉन्सेप्ट आहे. सकाळी राणाच्या गाडीला खूप जास्त वेळ मला द्यावा लागला, तर त्याच्यामुळे हा जो केक होता तो करताना सिम्पल डिझाईन केली. फक्त इथली जी हिची सगळी चिल्ली पिल्ली आहेत त्यांच्यासाठी मात्र हा कॉन्सेप्ट नवीन होता. सगळेजण अगदी त्या टेबलच्या कडेने गोळा झाले आणि मोठ्या कौतुकाने ते सगळे बघत होते.
केक कटिंग झाल्यानंतर मुलांना वाटण्यासाठी ज्यावेळेस केक कट करण्यात आला त्यावेळेस ही वरची क्रीम मी बाजूला केली आणि मग नंतरच खालचा केक जो आहे तो मुलांमध्ये वाटला.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday, dear Yasmin. Happy birthday
To you. तिकडून करणं टाळ्या वाजत आहे.
जरा ये.
धरला ना.
सैनिक केलं नाही का सई?
मामा आलाय का तुमचा?
होय गं, ती मेणबत्ती ते.
आणि इथं बघा हे राणाचं काय चाललंय सध्या. प्रत्येक लहान मुलापासून मोठ्या माणसांपर्यंत टेंगे टेंगे जे सगळेजण करत बसले त्याच्यावरती हा राणासुद्धा आमचा थिरकतो आणि त्यालासुद्धा ते आवडतं, ते नाचत बसतो. तर माझं तिकडं केक कटिंग चाललेलं होतं आणि सगळ्यांच्या प्लेट्समध्ये मी ते केक ठेवत होते, तोपर्यंत तिकडं राणाने मात्र मस्त एन्जॉय केला.
सई चल बाहेर. एंजल, तू कोणासाठी आणले बिस्किट? राणासाठी ना? आणि मग तूच कशी काय खायला लागली? हा, राणाला बिस्किट कुठे?
सही सही.
हा का तिथं कागद आहे. आता तुझ्या मम्मीला सांगते मी, राणाला बिस्किटच दिलं नाही म्हणते हिनं इथं येऊन खाल्लं. सांगू का?
हे ह्याला पाहिजे हे.
काय
आता हे एंजलला केक द्यायचं ते पाहिजे.
काय
द्या ना.
द्या ना. बरं थांब, तुला प्लेटमध्ये देते राणा, थांब. अशा पद्धतीनं राणाचा बर्थडे सेलिब्रेट झाला. अगदी छोटासाच केला, घरगुती लहान ये ये घरगुती लहान मुलं सगळी गोळा केलती, जे काही राणाचे मित्र परिवार आहेत त्यांना. आणि औक्षण करायला आपल्या एक काहीतरी 5-6 बायका ज्या ज्या जवळच्या आहेत त्या त्यांना बोलवलेलं होतं. ही थोडीशी लांबचं घर आहे तरी सुद्धा हिला बोलवलं. म्हणलं बरं ती रुसून बसायची. तरी सानू झोपली होती, तर त्याच्यामुळे तिनं आणली नाही, बिचारी पोळ्या करत होती, तर त्याच्यामुळे मग आहे अशी साडीवरती आली. <laughs> तर काय आज होळी होती, मग सगळ्यांच्याच घरी पोळ्यांचा राडा चाललेला आणि त्यातनं आमचा बर्थडे. आम्ही काय आमच्या घरात कार्यक्रम होता म्हणून लवकर स्वयंपाक करून बसलो होतो, पण ह्या सगळ्यांची गडबड झाली. तर अशा पद्धतीनं हे सेलिब्रेशन होतं. आणि राणा बघा कसा भरलाय. आणि राणा अजिबात अशा कार्यक्रमाला त्रास देत नाही, मस्तपैकी कार्यक्रम एन्जॉय करतो.
बाय कर.
गेल्या वर्षी त्यानं त्याचा बर्थडे तो सुद्धा एन्जॉय केला आणि आजचा सुद्धा एन्जॉय केला. राणा कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. गंधा व्यतिरिक्त का अगोदर जो त्यांना आवरलं होतं ना तेव्हा तो कसा दिसतोय तो कमेंट करून सांगा. अशाच पद्धतीचा एक छान असा व्लॉग घेऊन आपण परत भेटूया. तोपर्यंत बाय.
हा बाबा विसरू नका.
कर की बाय.